नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. तुम्ही TCS, IBPS, सरळ सेवाची एक्झाम द्या कुठलीही किंवा MPSCची एक्झाम द्या, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय पोस्ट देणारा आहे तो म्हणजे आहे करंट अफेअर. करंट अफेअरवरती जवळपास तुम्हाला 10 ते 12 प्रश्न विचारले जातात. आता या करंट अफेअरची तयारी कशी करायची? ज्या ज्या विभागाची तुम्ही परीक्षेची तयारी करत आहात त्या विभागाच्या अनुषंगाने तुम्हाला करंट अफेअर जे आहे तर त्या म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला फोकस करावा लागत असतो. आता मी हे का सांगतोय का नाही हे सगळं डिटेल तुम्हाला सांगणार आहे. परीक्षेमध्ये येणारे टॉप 10 टॉपिक तुम्ही करंट अफेअरचे कोणते करायला पाहिजे, आतापर्यंतचा इतिहास आहे की हे 10 टॉपिक जर तुम्ही केले तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळणार आहे, कारण याच 10 टॉपिकवरती तुम्हाला कुठल्याही पेपरवरती तुम्हाला प्रश्न आलेले दिसणार आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये हे 10 टॉपिक कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. आणि करंट अफेअर तुम्हाला TCS असेल, IBPS असेल आणि MPSC असेल तर या तिघांसाठी जर तुम्हाला एकत्रित तयारी करायची असेल किंवा सेपरेट करायची असेल तर तुम्ही किती महिन्याचं तुम्ही करायला पाहिजे, तर हे सगळं आपण डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, आता करंट अफेअरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हमखास परीक्षेत येणारे 10 टॉपिक, या 10 टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न जे आहेत तर ते दिसणार म्हणजे दिसणारच. नेमकं अभ्यासायचं काय आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात आणि कोणती उदाहरणं लक्षात ठेवायची हे तुम्हाला लक्षात येणार आहे. ठीक आहे, अभ्यासाची व्याप्ती GK GSमध्ये खूप आहे, करंटमध्ये कुठला प्रश्न कधी कसा येईल काही सांगता येत नाही. तर त्यामुळे आपल्या डिपार्टमेंटच्या हिशोबानं कोणती आपल्याला करंट अफेअर किंवा न्यूज म्हणा ती स्पेसिफिकली जास्त फोकस करून कव्हर करावं लागणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे तुमचा ज्याच्यावरती प्रश्न येतात तो म्हणजे शासकीय योजना, धोरणे आणि कायदे. 2 ते 3 प्रश्न यावरती कोणतीही परीक्षा घ्या, कोणताही पेपर काढा, गट क चा घ्या, गट ड चा घ्या, MPSCचा घ्या किंवा इव्हन UPSCचा घ्या, तुम्हाला यामध्ये शासकीय योजना, धोरणं आणि कायदे यावरती प्रश्न विचारलेलेच असतात. आता या भागात काय आहे की केंद्र सरकारचं, ठीक आहे, आता गट ड चा जर पेपर असेल तर तुम्हाला केंद्र सरकारचं जास्त विचारत नाही, ठीक आहे, राज्य सरकारचं विचारलं जातं. पण जर गट ब गट क चा असेल पद असेल, थोडंसं हाय लेवलचं क्रीम लेवलचं असेल तर तुम्हाला केंद्र सरकारचंही विचारलं जातं. अन्यथा राज्य सरकारने जाहीर केलेल्या सर्व नव्या योजना, त्या नवीन योजनामध्ये काही सुधारणा केलेल्या आहे का किंवा काही नवीन कायदे अंतर्भाव केलेला आहे का, यांचा समावेश केलेला आहे का, हे सगळं तुम्हाला पाणी काय करायचं आहे, पिळून प्यायचं आहे. उदाहरणार्थ प्रधानमंत्री आवास योजना, जल जीवन मिशन, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, महाराष्ट्राची बालक पोषण योजना. आता WCD आपलं वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटचं जे आहे, महिला व बाल कल्याण विभागाचा जो पेपर येतो तर त्यामध्ये तुम्हाला सहसा जास्त करून महाराष्ट्राची बालक पोषण योजना, ठीक आहे, केंद्राची बालक पोषण योजना आणि महिला सुरक्षा योजना हा कोर भाग असतो आणि याच्यावरतीच तुम्हाला जास्त फोकस करावा लागत असतो.
ठीक आहे, तर त्यामुळे नुसता करंटमध्येच नाही तर तुम्हाला जर मराठी आणि इंग्रजी या विषयाचा जरी पेपर पाहिले तरी तुम्हाला पॅसेज जे आहे तर ते पॅसेज देखील तुम्हाला याच स्वरूपाचे येतात. IBPSनं जर घेतलं असेल तर पॅराजंबल नावाचा जो एक सेपरेट क्वेश्चन प्रकार असतो इंग्रजीमध्ये, त्यामध्ये देखील तुम्ही जर उदाहरणं पाहिले तर तुम्हाला महाराष्ट्राची म्हणजे मुलांचं आयुष्य कसं चांगलं करता येईल, आरोग्य वगैरे ते आणि महिला सुरक्षा आणि महिला एज्युकेशन या बाबतीतच तुम्हाला जे आहे तर ते जास्त प्रश्न विचारले जातात. आता TETसाठी TETची परीक्षा देत आहे तर तुम्हाला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ही 2020ची जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. स्पेसिफिकली TETची असेल तर यावरती तुम्हाला विशेष करून भार द्यायचा आहे आणि ओव्हरऑलमध्ये तर तुम्हाला ते करायचंच आहे. यावरती प्रश्न येतात की बाबा कसे येतात की बाबा ही योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे, कधी सुरू झाली आहे, उद्दिष्ट काय आहे आणि लाभार्थी कोण आहे, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत तर ते यावरती येत असतात. नंबर 2ला सगळ्यात जास्त वेटेज असणारा जो टॉपिक आहे तो आहे पुरस्कार, नियुक्त्या आणि समित्या. ठीक आहे, पुरस्कारामध्ये तुम्हाला मग राष्ट्रीय पुरस्कार असेल, आंतरराष्ट्रीय असेल, प्रादेशिक असेल, राज्यस्तरीय असेल, हे सगळे पुरस्कार जे आहेत तर ते तुम्हाला यामध्ये करायचे आहे. नियुक्त्या असतील आणि समित्या असतील. ठीक आहे, व्यक्तींच्या नियुक्त्या ज्या आहेत, कोणी फेमस व्यक्ती असेल तर त्यांची नियुक्ती कुठल्या एखाद्या समितीवर झालेली आहे का, का कुठल्या डिपार्टमेंटमध्ये नियुक्ती झालेली आहे, मंत्रिमंडळामध्ये त्यांना काही विशेष स्थान दिलेलं आहे का, तर या नियुक्त्या आणि समित्यांचे अध्यक्षपद समित्या देखील विचारले जातात. आता तुमच्या दुःखाचं कारण जे आहे ना तर ते समित्याचं आहे, इतक्या समित्या आहेत, त्यांचे अध्यक्ष, समित्यांचं धोरण काय, कायदा काय, कोणत्या समितीच्या अन्वये कोणता कायदा झालेला आहे, तर हे सगळं जे आहे तर हे तुम्हाला विचारलं जातं. नोबेल पुरस्कार, आता नोबेल पुरस्कार झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प म्हणत होते की बाबा मला शांतीचं द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे, पण त्यांना नाही दिला तो. ठीक आहे, तर पुरस्कार विजेते आहेत भारतरत्न, पद्म पुरस्कार, ऑस्कर, ग्रॅमी, ICC award, तसेच RBI governor जे आहेत तर ते नवीन कोण आहेत, CJI chief justice of India आहे, नीती आयोगचे CEO कोण आहे, युनेस्को समितीतील भारताचे प्रतिनिधी कोण आहे, युनेस्कोमध्ये भारताचे कोण प्रतिनिधी आहे, युनेस्कोचं हेडक्वार्टर कुठं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे हे जे म्हणजे पुरस्कार, नियुक्त आणि समित्या ज्या आहेत तर याचे प्रश्न तुम्हाला येतात. आता नोबेल पुरस्कार जे आहे तर नोबेल पुरस्कार एक तर तुम्हाला विचारलं तर पहिला विचारतील किंवा शेवटचा विचारतील, मधला विचाराचे चान्सेस कमी असतात. म्हणजे हे म्हणून तुम्ही अभ्यास करायचा नाही असं नाही, पण वेटेज जे आहे ना तर ते थोडंसं करा. काय वाचण्यापेक्षा काय वगळायचं आहे हे जर कळालं ना तर अभ्यास आपला सोपा होतो, दर्जेदार होतो आणि पद नक्की मिळतं. ठीक आहे, आता 2022 साली नोबेल पुरस्कार कोणाला मिळवलेला आहे 2025चा, आणि UNच्या वुमन इंडियाच्या प्रमुखपदी कोण आहे, असे प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला येतात यामध्ये. तिसरा जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे, टॉपिक आहे, तो आहे अर्थव्यवस्था, वित्त आणि बँकिंग. जर तुम्ही गट क मधलं कर संग्रहक, ठीक आहे, कर संग्राहक बँकिंगच्या एक्झाम कुठलाही करत असणार तर तुमच्यासाठी अर्थव्यवस्था, वित्त आयोग आणि बँकिंग हे खूप खूप महत्त्वाचं पद आहे. नगर परिषदमध्ये एक कर निर्धारण अधिकारी नावाचं पद आहे.
तहसीलमध्ये किंवा भूमी अभिलेख म्हणा किंवा महसूल विभागातले तलाठी वगैरे हे जे आहेत तर यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना तर हा एक इम्पॉर्टंट आस्पेक्ट असा आहे. सगळ्यात जास्त जे आहे तर यामधून तुम्हाला प्रश्न दिसतील. इथे मुख्य भार कशावर असतो? GDP, महागाई दर, बजेट, कर सुधारणा, वित्तीय धोरणं काय आहेत, बँकिंगच्या काय काय सुधारणा आहेत, ठीक आहे, रेपो रेट वगैरे काय असतो, आंतरराष्ट्रीय आर्थिक निर्देशांक जे आहेत तर ते देखील याच्यामध्ये असतात. उदाहरणार्थ याच्यात प्रश्न कसे येतात की रेपो रेट किती ठेवलेला आहे, GDP growth किती आहे, मागच्या वर्षी किती होता, देशाचा कोणत्या जास्त आहे, कोणत्या देशांचा सगळ्यात जास्त रेटनी वाढलेला आहे, असे प्रश्न देखील यामध्ये विचारले जातात. कोणता देश सर्वात मोठा व्यापार भागीदार आहे, IMF कडून भारतानं कर्ज घेतलं का, IMFला दिलं हे देखील, आणि किती पर्सेंट योगदान आहे ते देखील प्रश्न विचारले जातात. आणि 2025मध्ये भारताची आर्थिक वाढ किती आहे, RBIचा रेपो रेट किती आहे, आर्थिक सर्वेक्षण जे आहे तर कोणी सादर केलेला यावरती देखील प्रश्न येतात. आणि मराठी आणि जर इंग्रजी विषयाचा जरी विचार केला तर त्यामध्ये पॅसेज जे आहे तर ते पॅसेजचा देखील अंतर्भाव या अर्थव्यवस्था, वित्त आणि बँकिंग याच्याशीच निगडीत तुम्हाला प्रश्न म्हणा, पॅराजंबल म्हणा किंवा पॅसेज जे आहे तर ते दिसायला मिळतील तुम्हाला. चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय संबंध आणि परराष्ट्र घडामोडी, 1 ते 2 प्रश्न याच्यावर लिहूनच घ्या. जग जे आहे ना इंटरनेटमुळं एक मोठं खेळ झालेलं आहे, ठीक आहे, मोठं झालेलं आहे पण एक खेळ आहे. तर अशा वेळेस जर तुम्ही प्रशासकीय कर्मचारी झाले तर इतर देशाचं किंवा इतर राज्याचे शिष्टमंडळ तुमच्याकडे येऊ शकतं किंवा तुम्हालाही दुसऱ्या राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये जायची गरज पडू शकते. जर एखादा देश आपल्यापेक्षा पुढे जात असेल तर त्यांनी काय केलेलं आहे आणि आपण त्यांचं काय अनुभव म्हणजे अनुभव आपल्या कामामध्ये वापरू शकतो. तर याच्यासाठी जे परराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध आहेत तर ते सुधारावे या उद्देशानं तुमची जी मेंटॅलिटी आहे तर ती त्या स्वरूपाची आहे की नाही त्यासाठी तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंध आणि परराष्ट्र घडामोडी ज्या आहेत तर त्या विचारल्या जातात. भारताचे इतर देशाशी कोणकोणते करार आहेत, कोणत्या करारान्वये भारताचे काय काय काम चालतात, आंतरराष्ट्रीय शिखर परिषद आहेत तर त्या कुठे होतात, भेटी आणि संस्था आणि करार काय काय होतात. आता ऑस्ट्रेलियासोबत आपला एक सैन्य सराव आहे 13 ऑक्टोबरपासून आहे. आता सध्या काल परवा मला वाटतं ग्रेट ब्रिटन म्हणजे इंग्लंडचा आणि आपला देखील युद्ध सराव झालेला आहे, ठीक आहे. तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या महत्त्वाच्या असतात. G20 summit आहे, ब्रिक्स मीटिंग आहे, Indo US defence deal आहे, यांचे फुल फॉर्म देखील तुम्हाला विचारले जातात. सार्क असेल, क्वाड कॉप असेल, क्लायमेट समिट असेल इत्यादी ज्या आहेत ना तर त्या संघटना ज्या आहेत आंतरराष्ट्रीय लेवलवरती कशा काम करतात, कोणत्या देशाचे काय संबंध आहे, तर हे देखील तुम्हाला यामध्ये तपासावं लागतं, अभ्यास करावा लागतो. पाचवा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो विज्ञान, तंत्रज्ञान आणि संरक्षण.
इतिहासातला कोणता माणूस कधी मेला, त्यानं कोणती लढाई जिंकली आणि तो काय प्रभाव टाकला याच्यावरती प्रश्न विचारल्यापेक्षा अलीकडे TCS, IBPS आणि MPSCचा जो भार वाढलेला आहे ना, तर तो विज्ञान, तंत्रज्ञान आणि संरक्षण यावरती वाढलेला आहे, स्पेसिफिकली सायन्स आणि टेक्नॉलॉजीवरती. कारण आपल्याला मागच्या गोष्टी लक्षात ठेवून मला नाही वाटत की कोणता माणूस कधी जन्मला, कधी मेला, त्यानं कोणती लढाई लढली, त्याचा रिअल लाईफमध्ये प्रॅक्टिकली आपल्याला काही उपयोग होईल. ठीक आहे, तर ही गोष्ट साधी सोपी आहे, आयोगालाही आणि जे परीक्षा पेपर सेटर आहेत त्यांनाही माहीत आहे. म्हणून सायन्स आणि टेक्नॉलॉजी जे आहे तर यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न दिसणार आहे, कारण दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी चेंज होते. 2-3 वर्षापूर्वीचा मोबाईल आज पहा किती जुना असतो. ठीक आहे, तर दिवसाला म्हणजे प्रत्येक नवीन नवीन संशोधन येत आहेत. तर त्यामुळे आपले विद्यार्थी जे आहेत, आपली ही जी विद्यार्थी म्हणजे आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. ठीक आहे, तर ही राष्ट्रीय संपत्ती इतर जगाच्या तुलनेमध्ये बरोबर चाललेली आहे का, का 18व्या शतकातच अडकलेली आहे? त्यासाठी विज्ञान, तंत्रज्ञान आणि संरक्षण यावरती तुम्हाला विशेष करून इस्रो झालं, DRDO झालं, यांच्यावरती जे आहेत ना तर ते प्रश्न तुम्हाला हमखास दिसतील. बार्क झालं, बेल झालं, या संस्थांचे नवीन प्रकल्प काय आहे, उपग्रहाचे प्रक्षेपण कोणकोणत्या केलेलं आहे ते देखील विचारलं जातं. संरक्षण करार कोणकोणत्या देशामध्ये झालेले आहेत, काय काय आहेत, शस्त्रास्त्र नवीन कोणकोणते विकसित केलेलं आहे आणि विज्ञानातील शोध हे सर्व तुम्हाला यामध्ये विचारलं जातं. चंद्रयान 3, आदित्य L1, Gaganyaan, अस्त्र मिसाईल, हे क्वांटम मिशन, हे आतापासूनच तुम्हाला काय करायचं आहे, करून ठेवायचं आहे, कारण यावरती तुम्हाला 1 ते 2 प्रश्न नक्कीच तुम्हाला दिसणार आहे. सहावा जो महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो आहे पर्यावरण, ऊर्जा आणि हवामान बदल. अत्यंत इम्पॉर्टंट टॉपिक आहे. 1 किंवा 2 प्रश्न यावरती तुम्हाला हमखास दिसणार आहे. पर्यावरणाची काळजी घेणारा आपला प्रशासकीय जो अधिकारी असणार आहे तर तो त्याला पर्यावरणाविषयी त्याला समयसूचकता किंवा पर्यावरणाविषयी त्याला नॉलेज आहे की नाही हे चेक करावं लागतं. ठीक आहे, जागतिक पर्यावरण परिषद झालं, हरित ऊर्जा योजना झालं, हवामान करार झालं, वन्यजीव अभयारण्य आणि जैवविविधते संबंधित विषय जे आहे तर ते तुम्हाला योग्य हाताळता येतात का, तुम्हाला त्याविषयी योग्य नॉलेज आहे का, हे चेक करण्यासाठी यावरती विशेष करून प्रश्न विचारले जातात. यामध्ये महाराष्ट्रातील म्हणा, जगातील म्हणा किंवा भारतातील अभयारण्य जे आहेत तर ते तुम्हाला विचारले जातात. जैवविविधतेशी काय संबंध आहे, बाकीच्या विषयाचा को रिलेट काय आहे ते देखील तुम्हाला विचारलं जातं. यामध्ये COP30 conference आहे, भारताची नॅशनल हायड्रोजन मिशन जी योजना आहे ती आहे. Then महाराष्ट्राच्या ज्या सँक्च्युरी आहेत तर त्या देखील विचारल्या जातात आणि ग्लोबल वॉर्मिंग जे आहे तर ते रिपोर्ट्स जे आहेत ना त्यावरती देखील तुम्हाला काही प्रश्न देतात. मागच्या TETच्या नाही, MIDCच्या इन्स्पेक्टरच्या पोस्टसाठी तुम्हाला ग्लोबल वॉर्मिंगचा एक इंडेक्स दिला होता त्यांनी. ठीक आहे, नॉर्मल पॅसेज नव्हता पण इंडेक्स दिला होता. तर त्या इंडेक्समधून डेटा एक्स्ट्रॅक्ट करून तुम्हाला उत्तरं लिहायची होती. तर अशा पद्धतीचं एक नवीन इंग्लिशचं पॅराग्राफचं स्वरूप देखील जे आहे तर ते तुम्हाला दिसेल. जस्ट because मी इंग्रजी शिकतो म्हणून, शिकवतो म्हणून मला या सगळ्या गोष्टी को रिलेट होताना दिसत आहे. तर येस, मला फक्त हेच सांगायचं आहे की मी तुम्हाला current अफेअर तर शिकवणारच आहे, पण इंग्रजी देखील शिकवणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा सहावा टॉपिक झाला. आणि सातवा जो आहे तर तो आहे राज्यस्तरीय घटना आणि उपक्रम. IMP करा. जर तुम्ही TCSची एक्झाम देणार असाल, स्पेसिफिकली ग्रुप डीची, कुठली ग्रुप डीची पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर राज्यस्तरीय घटना आणि उपक्रम हे फार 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 महत्त्वाचं आहे. तुम्हाला जास्त करून केंद्र शासनाचं म्हणा किंवा इतर देशाचं तुम्हाला जे आहे तर ते विचारलं जाणार नाही, राज्य सरकारचं. महाराष्ट्र किंवा राज्य सरकारने राबवलेला कार्यक्रम, पुरस्कार, धोरणं, बजेट, घोषणा आणि राजकीय बदल इत्यादी जे आहेत ना तर यामध्ये विचारले जातात. राजकीय बदल जास्त विचारले जात नाही, कारण ते फार पक्ष लेवलवरती जाऊन ते विचारल्यासारखं होईल, म्हणून राजकीय बदल ठीक आहे. मंत्रिमंडळात जर कोणत्या एखाद्या पक्षाचं जर समजा स्थान मिळालं असेल तर त्यांचे मंत्री कोण आहे, काय आहे, तर तो एक बदल जो आहे तर तो यामध्ये विचारला जातो. यामध्ये प्रश्न कसे येतात, जसं की महाराष्ट्र दिन कधी असतो, राज्य अर्थसंकल्प जे आहे तर त्याविषयी प्रश्न असतात, मुख्यमंत्री ग्रामीण रस्ता योजना आहे, जिजाऊ पुरस्कार आहे, नवे मंत्रिमंडळामध्ये काय बदल झालेला आहे यावरती प्रश्न येतात, नवीन जिल्हा निर्मिती कुठला झालेला आहे, जालना आणि इचलकरंजी जे आहेत तरी नवीन जिल्हे झालेले तर त्याविषयी येतं तुम्हाला. 2025मध्ये महाराष्ट्र दिनाची थीम काय होती आणि राज्याची अर्थसंकल्पामध्ये कोणती नवीन योजना लागू झालेली आहे, तर ही जी गोष्ट आहे तर तुम्हाला यामध्ये विचारली जाते. आठवा जो आहे तर तो आहे सामाजिक आरोग्य, शिक्षण आणि महिला विषयक घडामोडी. सामाजिक क्षेत्रामध्ये कोणकोणते नवीन व्याख्याते आहे, पुरस्कार सामाजिक कोणाला मिळालेला आहे, then आरोग्यविषयक जे आहे तर नवीन काही समजा लसीकरण असेल किंवा नवीन बिमारी असेल त्यावरती काही इलाज वगैरे आलेला असेल तर ते देखील आहे. Then महिला विषयक जे आहे तर ते त्यांचं शिक्षण झालं, महिला सबलीकरण झालं, याच्यासाठी काही नवीन योजना आहे का, काही घडामोडी झालेल्या आहे, कोणी एखादं नेतृत्व समोर आलेलं आहे का, असे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जातात. WHO, World Health Organization, UNICEF, NITI Aayog यांच्या अहवालावरून प्रश्न येतात. ठीक आहे, यांच्या अहवालावरून प्रश्न येतात. मातृमृत्यू दर, बालमृत्यू दर जसा असतो तसा मातृमृत्यू दर जे आहे तर ते देखील त्याच्यावरती येतात. शिक्षण सर्वेक्षण येतं, कोणत्या राज्याचं कोणत्या जिल्ह्याचं स्पेसिफिकली ते देखील विचारू शकतात. महिला आरोग्य योजना, महिलांचं आरोग्य योजना जे आहे तर त्याविषयी विचारलं जातं. बालपोषण योजना आहे त्याविषयी विचारलं जातं. आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे जे नवीन बदल आहेत ते देखील आहेत. PM पोषण योजना वगैरे जे आहे तर ते देखील तुम्हाला विचारलं जातं. राष्ट्रीय शिक्षण धोरण कधी लागू झाले, WHOचा कोणत्या थीमवर आधारित आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला यामध्ये दिसायला मिळतात. Then पुढचा जो प्रकार आहे ज्यावरती तुम्हाला विशेष करून लक्ष द्यायचं आहे तो आहे क्रीडा आणि संस्कृती. क्रीडा आणि संस्कृती बघा, आता मागची जी गट कची जी एक्झाम झाली होती तर त्यावरती एका सिंगरला पुरस्कार मिळालेला आहे, अरिजित सिंग. तर अरिजित सिंगवर देखील एक काय होता की प्रश्न होता. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सांगितलं मग आता पोरांनी बॉलिवूडचे हे गाणे आणि हेच ऐकत बसायचं का? SSCच्या एक्झामला इथे झालं होतं की ते कुठले तरी एक अभिनयसारखं कुठले तरी त्यांनी सांगितलं डीजेवाले बाबू मेरा गाना चला दो, हे गाण्याचा रॅपर कोण आहे? तर त्यांनी म्हणजे इतक्या कटाक्षानं कान उघडणी केल्यासारखं बोललं, पण त्यांना एवढं नाही समजलं की हा जो भाग आहे हा करंटचा भाग आहे. आणि रॅपिंग म्युझिक जे आहे ना तर ते थोडंसं ब्लॅक म्युझिक आहे आणि थोडंसं ते क्रिमिनल टाईपची जे माइंडसेट आहे ना तर त्यांनी बनवलेलं किंवा त्या याच्यातच तुम्ही कुठलंही रॅप सॉन्ग पहा त्याच्यामध्ये तेच आहे, गुन्हेगारी क्षेत्राशी रिलेटेड जे आहे तर ते वर्ड्स वगैरे वापरतात. तर तुम्ही जर प्रशासकीय अधिकारी झाला तर तुम्हाला ते ओळखता येऊ शकतात का, त्या इंडस्ट्रीमध्ये कोण कोण आहे कोण कोण नाही ह्याची तुम्हाला समज आहे का, याच्यासाठी तो करंट अफेअरचा प्रश्न होता. अरिजित सिंगचा देखील जो प्रश्न आहे ना तर तो त्या संदर्भातच होता. उगाचच भ्रमनिरास करून आणि उगाचच आपल्याला काही शिकवायला लावतात असा असा माणूस नसतो. हे जे लोक तज्ज्ञ जे बसलेले आहेत ना तर हे सर्व अँगलने विचार करतात. आणि शिक्षक लोक काय आहे की जर समजा शिक्षकांनी ठरवलं की एखादी चांगली गोष्ट एखाद्या विषयी सांगायची आहे तर 100 तरीकेने उदाहरणं दाखले एक्झाम्पल देऊन ते ते चांगली पटवून देऊ शकतात. आणि तीच गोष्ट जर समजा विद्यार्थ्यासाठी कशी वाईट आहे, समाजासाठी कशी वाईट आहे हे जर दाखवायचं असेल तर त्यावरती देखील 50 उदाहरणं दाखले देऊन ते सिद्ध करू शकतात. ठीक आहे, तर त्यामुळे मास्तर लोक फक्त निबर बोलायचंच काम असतं. माझा उद्देशही तोच आहे. ठीक आहे, निबर तर गप्पा करायच्याच आपल्याला, पण रिझल्ट ओरिएंटेड, तुमच्या रिझल्टमध्ये ते कन्वर्ट झालं पाहिजे. या पद्धतीनं जे रास्ता आहे, जे फॅक्ट आहे, जे अंतिम सत्य आहे ते तुम्हाला अवगत करून देणं हे माझं काम आहे. ठीक आहे, चला तर क्रीडा आणि संस्कृतीवरती देखील तुम्हाला प्रश्न दिसतात. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा असेल, खेळाडूंचे विक्रम असेल, पुरस्कार असेल, तसेच चित्रपट, बघा चित्रपट साहित्य. ठीक आहे, आता चित्रपटामध्ये अगोदर जे गाणे होते शास्त्रीय संगीताचे होते, आता जमाना वेगळा झाला आहे, तर त्या जमान्याशी रिलेटेड तुम्हाला पाहावंच लागणार आहे ना. तर ठीक आहे, संगीत असेल, कला असेल, इतर क्षेत्रातील घडामोडी ज्या आहेत तर त्या तुम्हाला विचारल्या जातात. आयफा अवॉर्ड असेल, नॅशनल अवॉर्ड असेल, ठीक आहे, पॅरिस ऑलिम्पिक झाला, ICC world cup झाला, आता सध्या विमेन्स वर्ल्ड कप चालू आहे, अर्जुना अवॉर्ड आहे, फिल्मफेअर अवॉर्ड आहे, संत तुकाराम अवॉर्ड आहे, साहित्य अकॅडमी अवॉर्ड आहे. तर हे कोणाकोणाला मिळालेलं आहे, पहिला कोणाला मिळाला, शेवटचा कोणाला मिळाला, मधले शक्यतो सहसा जास्त करून ते विचारत नाही. ठीक आहे, पण जर समजा आता ठीक आहे, आता तुम्हाला किती वर्षाचा अभ्यासक्रम करावा लागणार ते आपण आता एक शेवटचा टॉपिक घेतल्यानंतर घेणार आहोत. अर्जुन अवॉर्डमध्ये कोणत्या खेळाडूला मिळाला शेवटचा 2025चा आणि ऑलिम्पिक कुठं झालं, अशा प्रकारचे प्रश्न येतात. ठीक आहे, आता दहावा जो महत्त्वाचा टॉपिक आहे यावरती तुम्हाला कदाचित एक प्रश्न दिसू शकतो, तर तो आहे महत्त्वाचे दिवस, थीम्स आणि वर्षघटना. ठीक आहे, दर महिन्याला साजरे होणारे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दिवस, त्यांची थीम्स आणि पार्श्वभूमी. आता बरेचसे असे दिवस आहेत की त्यांना 50 पूर्ण होते, 75 पूर्ण होते, 25 आणि 100 वर्ष होतात. ठीक आहे, तर असे जे दिवस आहेत किंवा मुख्य करून समाजसुधारक आहेत, त्यांच्या जयंत्या आहेत, पुण्यतिथी आहेत, यांच्या नावाने सरकारला विशेष करून काही योजना वगैरे ज्या आहेत तर त्या राबवायच्या असतात. म्हणून तुम्हाला GK GSमध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला समाजसुधारक आणि त्यांच्या जयंत्या म्हणा किंवा त्यांच्यावरती एक प्रश्न नेहमीच विचारलेला असतो. ठीक आहे, तर त्यामुळे महत्त्वाच्या दिवसामध्ये महत्त्वाचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस कोणकोणते आहेत, तंबाखू फ्री दिवस कोणता आहे, आरोग्य दिन कोणता आहे, वन दिन कोणता आहे, तर अशा पद्धतीचे जे जे आहेत ना तर तुम्हाला विचारलं तर world environment day theme 2025, land restoration 8 March, international women's day कधी आहे. ठीक आहे, 2025च्या पर्यावरण दिनाची थीम काय होती, आता पर्यावरण दिन 5 जूनला होता, 5 जूनला आपले जे मुख्यमंत्री होते नागपूरला, त्यांनी घोषणा केली होती की बाबा वनरक्षकाच्या 10,000 जागा येणार आहेत, पण आणखी आलेलं नाही आहे. चंद्रशेखर जे बावनकुळे वगैरे होते, 50 वेळेस त्यांनी काय केलेलं आहे की भाषणामध्ये देखील बोललेलं आहे की बाबा आता ही भरती येणार आहे, येणार आहे. पण आता यावरती देखील एक कायदा बनतो आहे की तुम्ही अशाच लोकांना कसल्याही कोणत्याही भाषणामध्ये तुम्ही जर भूलथापा देत असाल तर त्याच्या विरोधात एक कायदा देखील आहे. म्हणजे तुम्ही प्रशासकीय काम म्हणजे कामावरती कंट्रोल ठेवणारा एक महत्त्वाचा भाग आहे. तर तुम्ही असंच कोणत्याही याच्यात जाऊन काहीही उलटसुलट बोलणं किंवा लोकांना लालच म्हणा, आशा म्हणा, अपेक्षा दाखवणं किंवा निवडणुकीजवळ आल्यानंतर त्यांना भूलथापा देणं आणि खोटे आश्वासन देणं याच्या विरोधात देखील एक कायदा आलेला आहे. तुम्हाला या 7-8-10 दिवसामध्ये त्यावरती देखील अपडेट आलेलं दिसणार आहे. ठीक आहे. आता जे आपलं अधिवेशन चालू होईल समजा, तर त्यामध्ये हा कायदा जो आहे तर तो पारित होणार आहे की तुम्ही जे बोलणार आहात ॲटलिस्ट बाहेर सभेमध्ये नाही, पण जे तुम्ही समजा ऑन रेकॉर्ड विधानसभा म्हणा किंवा विधान परिषदेमध्ये बोलणार आहात तर ते रेकॉर्डवरती असणार आहे आणि त्याची अंमलबजावणी जी आहे, तुम्ही जे काही बोलणार आहात तर ते पुढच्या 30 ते 35 दिवसामध्ये, 30 दिवसामध्ये ते झालं पाहिजे, असा देखील तो कायदा म्हणजे त्यामधलं एक कलम आहे. ठीक आहे. तर 10 झालेत. आता लक्षात ठेवा, करंट अफेअरचा अभ्यास जो आहे ना तर तो डेली तुम्हाला करावाच लागणार आहे. डेली अवेअरनेस तुमचा आहे की नाही, का तुम्ही फक्त इतिहास आणि भूगोल याच गोष्टीत आहात? तुम्हाला सध्या काय चालू आहे, राज्यात काय चालू आहे, महाराष्ट्रात काय चालू आहे, इंटरनॅशनली कोणकोणत्या घटना होत आहेत आणि त्याचा भारतावरती किंबहुना त्याचा महाराष्ट्रावरती काय परिणाम होत आहे आणि सरकारला त्याचे काय कन्क्लुजन म्हणा किंवा काय भोगावं लागत आहे तर किंवा त्याचा काय फायदा घेता येऊ शकतो, तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला डेली अवेअरनेसमधून येणार आहे. मंथली रिव्हिजन तुमचा असायला पाहिजे आणि क्वेश्चन प्रॅक्टिस जे आहे या तिन्हीचा संगम जर असेल तर तुम्हाला GK GSमध्ये हा जो करंट अफेअरचा जो टॉपिक आहे 10 ते 12 मार्काला येतो, तर हा 12 ते 15 मार्क जरी म्हटलं तरी चालेल, तर हे तुमचे पैकीच्या पैकी आलेल समजा. GK GSमध्ये आपल्याला 22+ मार्क जर मिळाले तर तुमचं पद 100% पदरात आहे. ना आता शेवटचा प्रश्न राहिला की सर करंट अफेअर किती महिन्याचं करू? बघा आता करंट अफेअरची जी पद्धत आहे करायची, जर तुम्ही गट क आणि गट ड ची TCS IBPSची जर परीक्षा करणार असाल तर तुम्हाला मागच्या 6 महिन्याचं करंट अफेअर जे आहे तर ते पुरेसे आहे. ठीक आहे. जर तुम्ही MPSC करणार असाल तर तुम्हाला आर्थिक वर्षाचं तर लागणारच आहे, पण मागच्याही वर्षीचं म्हणजे कमीत कमी 9 ते 12 महिन्याचं किंवा 1 वर्षाचं जे करंट अफेअर आहे तर ते तुम्ही चांगलं करायला पाहिजे. 6 महिन्याचं तर अगदी घोटून घोटून प्यायचं आहे, 6 महिन्याच्या वरचे असलेलं असणार आहे तर त्या मुख्य मुख्य घटना ज्या आहे, लक्षवेधी घटना ज्या आहेत तर त्यावरती जरी तुमचा फोकस असेल तरीही तुमचं मार्क्स जे आहे तर ते कम्प्लिटली टोटली येऊ शकतात. ठीक आहे. बरेचसे शिक्षक सांगतात की पेपर वाचा, पेपर वाचा, पेपर वाचा. पेपरमधल्या नेमकं कोणत्या परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या बातम्या असतात ते देखील समजलं पाहिजे, नाहीतर उगाचच रस्त्याचे ॲक्सिडेंट झाले आणि हे झालं ते झालं या गोष्टींनी नाही. ठीक आहे. महाराष्ट्र टाइम्स असेल, ठीक आहे, लोकसत्ता असेल, इंडियन एक्सप्रेस, the Hindu, इंग्रजीसाठी जे पॅसेज वगैरे येतात ना तर द हिंदूमधूनच जास्त प्रेफरन्स येतात. महाराष्ट्र टाइम्स जे आहेत किंवा लोकसत्ता आहे, लोकसत्ताचं जास्त नाव आहे. लोकसत्ताची व्होकॅबलरी असेल, लोकसत्ताची व्होकॅबलरी नाही, द हिंदूची व्होकॅबलरी इंग्लिशमध्ये विचारलं जाते. लोकसत्ताच्या ज्या करंट अफेअर ज्या आहेत ना तर त्या अलाईन होतात आपल्या सगळ्या पेपरसोबत. तर त्यामुळे पेपरमधलं जे आर्टिकल असतात, ठीक आहे, तर ते देखील चांगले कन्सिडर करा. ठीक आहे, कारण त्यामध्ये खूप सारांश असा लिहिलेला असतो. ठीक आहे, संपादकीय पेज म्हणतात त्याला, संपादकीय पेज जे आहे तर ते देखील महत्त्वाचं असतं. आशा करतो की तुम्हाला पहिलं लेक्चर आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी जे काही असेल तुम्ही नोंदवू शकता, फीडबॅक, प्रतिक्रिया नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.